रोप लावण. रोप लावन लावन आज आलिया भरात, रोप कोवळी कोंबन मऊ मऊ चिखलात. लेकीवाणी रोप माझी दिसतीया ग साजिरी, तान्ह्या हिरव्या अंगाची माझी लाजिरी गोजिरी. भरतार बाई माझा चिखलान ग माखला, कड काढितो बांधाची माझ्या पोटचा धाकुला. सासू तरव्यात माझी गान गातिया सुरात, नणंद आणूनी देती माझ्या तरवा हातात. बांध लिंपितो ग बाई उभा वाफ्यात सासरा, हाती दिराच्या शोभतो बैलजोडीचा कासरा. चिखलाची ग आंबील उभ्या अंगाला शिंपती, पावसात वाकुनिया सख्या रोपण करीती. दाटी वाटीन लाविली रोप मोठाले होईल, हिरव ग शेत माझ उद्या सोन्याच होईल. हिरव ग शेत माझ उद्या सोन्याच होईल.
वैल्या अंगानं पावसानं एकसारखी धार सुरू केली की वाफ्यातनी तरवा टाकायचा. तरवा चांगला हिरवा दाट ईतभर फुटून आला की सुरू झाली बघा रोपा लावणीची लगबग. वरनं एकसारखा कोसळणारा धोधो पाऊस आणि सगळ्या शिवारात रोप लावणीची धांदल.
आमच्या बायकासनी तरी भगाटल्यापासून थाराच नाही. रोपा सुरू झाल्या की तसा त्यांच्या पायाला दम कुठला असतो या. भगटाला कावळं करकरायला लागलं की यांची जेवणं करायची लगबग. जेवणाचं आटोपलं की म्हशींच्या धारा. धारा काढायच्या ते घरातलं सगळं आवराआवर करून डोईवर कागदाची खोळ घेऊन शेताच्या वाटेला लागायचं. घरात करणारी म्हातारी कोतारी असली की या बायका आपलं एक मार्गी लवकरच शेताकडं. मागणं आणि शेरडा करडांची लटांबर असतीच संग म्हणा. शेतात पाय टाकला रे टाकला की कंबरला पावसाळी कागद घट्ट बांधून तिरावड्यावर बूट टेकून तरव्यात बसायचं. हिरव्यागार तरव्याचा ताटवा पुढ्यात घेऊन तिरावड्यावर बसून घाईघाईनंच मग तरवा वरबडायचा. तरवा निघल तसा खालच्या गढूळ पाण्यात खदबळून वरच्या पात्यानं भोवतीभोर गुंडाळून पेंड्या करायच्या आणि मग मागं ठेवत पुढं सरकायचं. रोपचं आणि या मायमाऊलींचं नातंच न्यारं. लेकीला जन्माला घालून तिचं हात पिवळं होईपतोर आई जशी तिला जीवापाड जपतीया, आक्षी तसंच कोवळ्या हिरव्यागार अंगाच्या रोपासनी मऊ चिखलाच्या पोटात रवून त्या मोठाल्या होईपतोर त्यांची मायमाऊल्या निगराणी ठेवत्यात, त्यांच्यावरनं मायेचा हात फिरवत्यात. तवा कुठं सुगीला या रोपा सोन्या मोत्यांनी लगाडत्यात. सगळं कसं हिरवं हिरवं, झाडं हिरवी, झुडपं हिरवी, सगळा रान शिवार हिरवा कंच, डोळ्यात जणू हिरवाई दाटून येतीया. हिरवाईचा शालू जणू जमिनीला अंतरलेलाच. वैल्या गडद काळ्या आभाळातनं दाट सरीनं कोसळणारा आणि साऱ्या सृष्टीला चिंब चिंब भिजवणारा पाऊस. पांढऱ्या धुक्याची झालर अंगावर पांघरून लांबूनच राना शिवारावर नजर ठेवून असलेला पाठीराखा डोंगर. मधल्या व्हाळा चिवळाटातनं धुमाळीनं पळत असल्यालं खळाळतं नितळगार पाणी. बरं का, रोपा लावणीचं काम म्हणजे दोघा तिघांचं काम नव्हं. कवा कवा रोपा लावणीला पाहुण्या रावळ्यांची मदत घ्यावी लागतीया. आळंबळनं का असना गल्लीतल्या माणसासनी बी रोपा लावायला बोलवायला लागतंय. माझं कुणावाचून अडत नाही असं म्हणून नाही चालत. अशावेळी सगळ्यांची गरज पडतीया. कामांच्या माणसांचा पैराच करावा लागतोया. आज माझ्यात तर उद्या तुझ्यात असं केलं तरच तवा कुठं रोप लावून वसारतीया म्हणायची. म्हाताऱ्या आयाबायांच्याकडं तरवा काढायचं काम. डोक्यावर इरलं घेऊन खालच्या तिराड्यावर बसून बोलत चालतच त्या तरवा वरबडत असत्यात. रोपा लावायची म्हणजे कंबार घट्ट असावी लागतीया. ईळभर वाकून रोपा लावायला लागत्यात, म्हणून तरण्या बायाच रोपा लावायच्या कामाला. शेतातली पारंपरिक गीतं तवा बायकांच्या ओठावर नांदत असत्यात. किटलीतनं कपात धार लावून चा वतावा तसं वाफ्या वाफ्यातनं बांधावरच्या चिवळाटातनं च्यागत लाल पाण्याचा मुसंडा खालच्या दिशेनं वाहत असतोया.
पुरुष माणसं चिखल करायला. उभं आंग चिखलानं राडरिबीट होतंया. पहिलं बैलांचं आणि रेड्याचं आऊत असायचं. उभ्या पावसात खालच्या चिखलातनं बैलगुट्टा जोरात पळवायचा. बैलवान दादा तर एक पाय गुट्ट्यावर ठेवून लंगडी घालतच बैल हाकत असायचा. बैलाची पांढरी पाठ लाल चिखलानं माखून जायची. पहिला गुट्ट्यानं चिखल करायला किती रंगत यायची. आता बैल गुट्टा मागं पडला. जिकडं बघावं तिकडं पॉवर ट्रेलरनं चिखल केला जातोया. एक जण हातात खोरं घेऊन बांधाच्या कडा काढायच्या कामावर असतोय. बांधाच्या कडा नीट काढल्याशिवाय वाफ्याला शोभा येत नाही, वावर देखणं दिसत नाही. बांध नीट काढलं नाही तर मालकीनबाई म्हणती, अव बांध सळ्ळं काढा की, नाहीतर येणारी जाणारी लोक नावं ठेवतील. म्हणजे काम कसंही करून चालायचं नाही, इकडं काम पण करताना वावर देखणं पण दिसलं पाहिजे. आदनंमधनं पाण्याकडं लक्ष ठेवावं लागतंय. पाऊस जरा वसारला तर पाणी कमी पडून चालायचं नाही, नाहीतर चिखल पातळ होईत नाही. पांदीच्या व्हाळाचं नाहीतर चिवळाटातलं पाणी अडवून वाप्यात घालायचं आणि आंबलीसारखा पातळ बिरबिरीत चिखल करायचा. म्हणजे बायकासनी बी चटाटा रोपा लावायला येत्यात. लाल मातीच्या चिखलाच्या पातळ आंबिलीत एका हातात तरव्याची पेंडी धरून दुसऱ्या हातानं एक एक काडी बिरबिरीत चिखलाच्या पोटात रवत मागं सरकायचं. वैन पावसाच्या थेंबक्याला आणि इकडं बाईच्या हाताला जरा म्हणून दम नसतो या. पहिली इरली असायची. किती बी नेटका पाऊस येऊ दे की, इरली घट, आत थेंबका कुठला येईल. एवढ्या गारठ्याच्या पावसात इरल्यामुळं अंगाला ऊब मिळायची. पण आता कागदाच्या खोळा आल्या आणि उभा कोसळणारा पाऊस थेट अंगावर घेऊनच वाकून रोपा लावाव्या लागत्यात. आता तिरावडी, इरली, पोत्याची खोळ मागं पडली म्हणायची. पण निदान या रोपा लावणीच्या कामाच्या निमित्तानं कोकणातल्या भागात कुठं कुठं दिसत्यात म्हणायची. या टायमाला तरव्याची एक गंमतच असते या. कुणाला तरवा कमी पडतोया तर कुणाला जादा होतोया. मग कुणाला तरवा पुरूट पडून उरला असेल तर न्या जावा म्हणतात. तेवढीच कुणाची तरी गरज भागतीया. आता तर म्हण मोबाईलच्या व्हॉट्सॲप ग्रुपवरनं तरवा फिरायला लागला या. अमुक पेंड्या तमुक पेंड्या शिल्लक राहिल्यात, कुणाला पाहिजे असेल त्यांनी घेऊन जावा म्हणून मेसेज फिरतोया म्हण मोबाईलवरनं. पावसानं जरा इसवाटा घेतला की दुपारच्याला उघड्या माळ रानाला नाहीतर मिळेल त्या जागेला बसायचं आणि त्या वलीतच दुपारचा भाकर तुकडा मोडायचा. शेतमालकिनीनं करून आणलेली उसळ बचाक बचाकभर डावीनं लोकांच्या भाकरीवर वाढतीया बघा. बांधावर बसून तळ हातावर घेतलेल्या कांदा भाकर, उसळ आणि मिरचीच्या ठेच्याची चवरव कुठल्या 5 स्टार हॉटेलमध्ये मिळेल होय? या जेवणाचं सुख घ्यावं ते आमच्या माया बापड्यांनीच.
पाऊस किती बी कोसळू दे की, 4 वाजता गरमागरम चहा आला की तिथंच बांधाकडेला जरा बूट टेकून चहाचा एक एक घुटका घेतला की अंगातला गारठा कसा जातोय बघा पळून, तेवढा जीवाला तजेला मिळतोया. जसजशी सायंकाळ होईल तशी आयाबायांची जास्त झणपण सुरू होतीया. गडबडीनं मग हात हलवत्यात. धारच्या बायकासनी घरला परतायची ओढ लागतीया. घरातल्या जनावरासनी वैरण काडी पाहिजे म्हणून वैरण कापून वैरणीचा भारा तयार करून ठेवला जातो. हातातली तरव्याची मूठ सपवून शेवटचं आळं खाऊन बायका वाप्यातनं बाहेर पडतात. आणि मग सांज वकोत झाला की बापय माणूस डोईवर वैरणीचा भारा आणि मागणं आयाबाया घराच्या वाटेला लागत्यात. अव मातीसंग माती होऊन आंगभर चिखल लिंपून चिखलामध्ये घामाचं शिंपण करून उभा पाऊस अंगावर झेलून काळ्या आईच्या कुशीत हिरवं सपाण जवा लाविलं तवाले उद्या कुठं शेत सोन्या मोत्याचं होईल, शेत सोन्या मोत्याचं होईल. असं या रोप लावणीचं काम साधंसुधं नाही. चांगला महिना घुमतो या रोप लावण करायला. आंग आणि आंग शिनून जातं या. दिसभर वाकून शान कंबार घाईला येते या. बोटं चिंबून जात्यात. तरवा काढून काढून बोटांची नारं निघत्यात. उभा पाऊस अंगावर झेलावा लागतो या. भूक ताण हरपून जाते. आज चिखलात जीव कालवला तवा उद्या कुठं पदरात चार दाणं पडत्यात. पुढ्यात आलेला भात खाताना काय वाटत नाही, पण रोप लावताना कळतंय काय हाल होत्यात ते. इथं राबण्याला येळ नसतो या. सकाळच्या धारा काढून शेताला पळायचं ते दिसभर पावसाच्या धारत न्हावून घामाच्या धारा चिखलात सांडून सांजलाच धारला घरला परतायचं. तर मंडळी, हिरव्या दाट शब्दांची ही रोप लावण आपल्याला कशी वाटली? आपली प्रतिक्रिया जरूर कळवा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.